आपल्याला इथे लागणार आहेत अर्धा किलो पातळ पोहे. हे पातळ पोहे आपल्याला आधी चाळून घ्यायचे. यात जे काही घाण असेल किंवा जे काही काळे पडलेले पोहे असतील ते काढून घ्यायचे आणि हे स्वच्छ पोहे आपल्याला आता एका मोठ्या कढईमध्ये थोडा वेळ भाजून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने हे पोहे चुरले जायला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे असतात. तर पोहे भाजून झालेत आणि सगळेच पोहे मी आता बाजूला काढून घेते. आता ह्याच कढईमध्ये मी 3 चमचे तेल घेतलंय. 3 मोठे चमचे आणि कपाचं माप घेतलं तर साधारण पाव कप एवढं हे तेल असेल. आता ह्या तेलामध्ये मी साधारण पाऊण वाटी एवढे शेंगदाणे टाकून घेतले. आता हे जे शेंगदाणे किंवा हे बाकीचे सगळे जे जिन्नस आहेत ते आपण आपल्या आवडीप्रमाणे घेऊ शकतो, कमी किंवा जास्त. तर शेंगदाणे मी इथे ह्या तेलामध्ये छान खरपूस तळून घेते. तर हे पहा, शेंगदाणे छान खरपूस तळून झालेले आहेत. आता ह्या स्टेजला आपण बऱ्याचदा काय करतो की शेंगदाणे तळून झाले की ते बाजूला काढून घेतो, मग पुन्हा याच्यात डाळ्या तळून घेतो, त्या बाजूला काढून घेतो. पण ह्यामुळे काय होतं की भांडे सुद्धा खूप जास्त भरतात आणि वेळही थोडा जास्त वाया जातो. तर आता मी इथे काहीच एक्स्ट्रा बाजूला हे काढणार नाहीये, ह्याच्यातच मी लगेच डाळ्या सुद्धा टाकून घेतल्या आहेत. एक वाटी डाळ्या मी इथे टाकून घेतलेल्या आहेत आणि ह्या डाळ्या सुद्धा ह्या तेलात छान तळून घेते. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि मीडियम हीटवरतीच आपल्याला हे जे सगळे आता पदार्थ आहेत हे तळून घ्यायचे. आता याच्यातच मी जिरं टाकून घेते. आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो तो 1 ते 1.5 चमचा जिरा आपण याच्यात टाकून घ्यायचंय. जिरं सुद्धा छान तडतडून झालंय. आता याच्यात मी टाकून घेतलेत खोबऱ्याचे काप. तर हे सुद्धा साधारण पाव वाटी एवढे खोबऱ्याचे काप असतील. या खोबऱ्याचा रंग बदलेल इथपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियम किंवा लो ठेवायची आहे, जेणेकरून आपले शेंगदाणे किंवा डाळ्या या करपायला नको. आता तुम्ही बघू शकतायत की ह्या खोबऱ्याचा रंग बदलला आहे. आता मी इथे हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. हिरवी मिरच्या आपण आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला किती तिखट हवंय त्या अंदाजाने टाकू शकतात. मी इथे साधारण 2 हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. दुसरी गोष्ट अजून अशी की ह्याच्यात तुम्ही काजू, बदाम, किशमिश यांसारख्या गोष्टी सुद्धा ह्या स्टेजला टाकू शकता. हिरव्या मिरच्या तळून झाल्यानंतर आता ह्याच्यात आपल्याला टाकायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यानंतर हा कढीपत्ता सुद्धा छान तळून घ्यायचा आहे. एक छोटा चमचा हळद मी इथे टाकून घेतली आहे. त्यानंतर 4 ते 5 चमचे मी इथे चिवडा मसाला टाकून घेतलाय. आपल्याला हवं त्या अंदाजाने आपण हा चिवडा मसाला किंवा जे तिखट आहे ते वापरू शकतो. त्यासोबतच 1-2 चमचे मी इथे धने पावडर टाकून घेतली आहे.
आणि हे सगळे जिन्नस आता मी ह्या तेलात एकजीव करून घेते. आता मीठ सुद्धा आपल्याला ह्या स्टेजला इथे फोडणीतच टाकून घ्यायचंय, जेणेकरून ह्या मसाल्यांसोबतच मीठ सुद्धा चिवड्याला व्यवस्थित लागेल. नाहीतर बऱ्याचदा काय होतं की मीठ अगदी चिवड्याच्या फक्त खाली तळाशी राहून जातं आणि चिवड्याला सगळ्या बाजूने ते व्यवस्थित लागत नाही. तर आता अशा पद्धतीने हे सगळे मसाले एकजीव झालेले आहेत. आता याच्यात आपण जे भाजून घेतलेले पातळ पोहे होते ते आपल्याला टाकून घ्यायचे आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हे पोहे या मसाल्यामध्ये छान एकजीव करून घ्यायचे. तर आता हे सगळं एकजीव झालेलं आहे आणि आपला टेस्टी आणि अगदी झटपट तयार होणारा चिवडा इथे तयार झालाय. इथे मी गॅसवरती एक भांडं गरम करायला ठेवलंय. त्यात एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि त्यात एक वाटी साखर टाकून घेतली आहे. आता ही साखर आपल्याला या दुधात वितळून घ्यायची आहे. तोपर्यंत हे दूध गरम करून घ्यायचं. दूध चांगलं गरम झालंय, साखर सुद्धा वितळलेली आहे. आता याच्यात एक वाटी तेल टाकून घेतलंय, म्हणजेच एक वाटी दूध, एक वाटी साखर आणि एक वाटी तेल ह्या तिन्ही गोष्टी मी इथे समप्रमाणात घेतलेल्या आहेत. आता हे तेल ह्या दुधात एकजीव केलं, गॅस बंद केला आणि हे थोडंसं कोमट झाल्यानंतर एका ताटात काढून घेतलं. त्यानंतर ह्याच्यात मावेल एवढा आपल्याला मैदा टाकून घ्यायचा आहे किंवा गव्हाचं पीठ सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता हा मैदा ह्या पाण्यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे आणि आपल्याला घट्ट असं हे मळून घ्यायचं आहे. तर जोपर्यंत हे पीठ थोडंसं घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला याच्यात मैदा किंवा गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर हे पहा, हे आता अगदी घट्ट असं झालेलं आहे आणि हे मी चांगलं 5 ते 10 मिनिटं मळून घेणार आहे. तर हे पीठ इथे मळून झालेलं आहे. आता हे मी थोडा वेळ झाकून ठेवणार आहे. तर एक 15 मिनिटं हे पीठ छान झाकून ठेवलं. 15 मिनिटानंतर हे व्यवस्थित सेट झालंय. पुन्हा 1-2 मिनिटं मळून घेतलं. त्यानंतर अशा पद्धतीने एक मोठा गोळा घेतला. ह्या गोळ्याला सुद्धा चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे छोट्या प्रमाणात हा गोळा घेतला तर लवकर मळला जातो. आता आपल्याला याची छान पोळी लाटून घ्यायची आहे. तर जाडसर अशी पोळी लाटायची. ही लाटत असताना पीठ लावण्याची अजिबात आवश्यकता पडत नाही, कारण आपण या मिश्रणात भरपूर तेल टाकलेलं आहे, त्यामुळे हे अगदी अलगद असं लाटलं जातं. थोडंसं जाडच ठेवायचं आणि त्यानंतर याचे शंकरपाळे आपल्याला हवे त्या आकारात कापून घ्यायचे. तर हे पहा, इथे मी छान चौकोनी आकारात हे शंकरपाळे कट करून घेतले. तुम्हाला हवं तर ह्या गोल पोळीचं तुम्ही आधी चौकोनी आकार देऊन मग शंकरपाळे कट केले तरी चालेल. आता हे तळण्यासाठी मी तूप गरम करायला ठेवलंय. तूप अगदी चांगलं गरम झालं की त्याच्यात हे शंकरपाळे टाकायचे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची. लो गॅसवरती आपल्याला हे शंकरपाळे छान खमंग असे तळून घ्यायचे. हे शंकरपाळे तळत असतानाच तुमच्या लक्षात येईल छान याला जे पदर किंवा पूड आपण म्हणतो तसे छान सुटायला लागतात आणि छान गोल्डन ब्राऊन रंगावर येतील इथपर्यंत हे मंद गॅसवरती किंवा मध्यम गॅसवरती तळायचे. हाय फ्लेमवर तळू नका, नाहीतर ते आतमध्ये कच्चेच राहतील.
तर आता हे शंकरपाळे छान तळून झालेले आहेत, अगदी सोनेरी रंगावरती आलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि हे छान तळले गेले की अजिबात तेलकट होत नाहीत, खूप छान हे चवीला लागतात. तर अशा पद्धतीने हे जे शंकरपाळे आहेत, गोड शंकरपाळी इथे तयार झाले.
ही चकली बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी फुटाणा डाळ घेतली आहे, ज्याला काही ठिकाणी डाळ्या म्हणतात, डाळवं म्हणतात किंवा पंढरपुरी डाळ असं म्हटलं जातं. तर ज्या वाटीने आपण ही फुटाणा डाळ मोजली त्याच वाटीने आपण पुढचे सगळे जिन्नस मोजणार आहोत. तर आता ही डाळ मी मिक्सरमधनं बारीक वाटून घेतली आहे, त्याचं आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. आता हे जे आपण डाळीचं पीठ बनवून घेतलं आहे ते चाळून घ्यायचं, कारण ही डाळ मिक्सरमधनं वाटताना त्याच्यात काही बारीक असे कण शिल्लक राहतात आणि आपल्याला चकलीसाठी अगदी पिठी हवी आहे. त्यानंतर चाळणीत मी 3 वाट्या तांदळाची पिठी घेतली आहे. ज्या वाटीने डाळ मोजली त्याच वाटीने 3 वाट्या तांदळाची पिठी, ती सुद्धा चाळून घेतली. चवीपुरता मीठ टाकायचं, 1 चमचा हळद टाकून घेतली आहे, त्यासोबतच 1 ते 2 चमचे लाल तिखट टाकून घेतलं आहे. आता इथे तुम्ही बॅडगी मिरची पावडरसुद्धा वापरू शकता, ज्यामुळे चकलीला रंग खूप छान येतो. 1 चमचा जिरं टाकून घेतलं, 1 मोठा चमचा ओवा टाकायचे आहेत आणि 2 मोठे चमचे इथे मी पांढरे तीळ टाकून घेतलेत किंवा आपले जे गावरानी तीळ असतात ते टाकायचे. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे जे सगळे मसाले आहेत हे या पिठात अगदी छान एकजीव झाले पाहिजेत. आता ह्याच्यात आपल्याला मोहन टाकायचं आहे, म्हणजेच तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी आपलं साधं नॉर्मल तेल वापरलं आहे, गरम केलेलं नाही आहे. तर ज्या वाटीने फुटाणा डाळ मोजली त्याच वाटीने पाव वाटीपेक्षा 2 चमचे जास्त एवढं तेल आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर अशा पद्धतीने हे चांगलं एकजीव करायचं. आता हे तेल पिठाला चोळून घेत असतानाच आपल्याला ह्या पिठाची मूठसुद्धा बनवून बघायची. ही मूठ जर व्यवस्थित बनत असेल तर समजायचं मोहन बरोबर पडलंय, नाहीतर मग अजून याच्यात तेल ॲड करायचं. तर मी सुरुवातीला पाव वाटी तेल टाकलं होतं, आता मी पुन्हा 2 चमचे वरून एक्स्ट्रा तेल टाकलंय. आता हे तेल ह्या पिठाला चांगलं चोळून घेते. तेल पिठाला चोळत असतानाच आपल्याला ह्या पिठाचं असं टेक्स्चर बदललेलं दिसतं आणि आपल्या लक्षात येईल की मोहन बरोबर झालंय. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय पीठ थोडंसं असं ओलसर तयार झालेलं असतं. आता हे सगळं चांगलं चोळून झालं की हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळण्यासाठी गरम पाणी वापरायचं, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही, गरम पाणी वापरायचं आणि हे थोडं थोडं टाकत मळून घ्यायचं. आपल्याला हे खूप जास्त पातळ बनवायचं नाहीये किंवा खूप असं घट्टसुद्धा ठेवायचं नाहीये. जर तुम्ही हे पीठ खूप सैल मळलं तर तुमच्या चकलीला अजिबात काटे येणार नाही आणि ती चकली मऊ पडते. जर खूप जास्त घट्ट ठेवलं तर चकली तुम्हाला साच्यातून ती पाडताच येणार नाही, ती तुटेल. तर त्यामुळे साधारण मध्यम असं कन्सिस्टन्सी असलेलं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे पहा, इथे पीठ मळून घेतलंय. आता हातावरती एक गोळा घेऊन तो सुद्धा चांगला मळून घेऊ.
त्यानंतर इथे मी चकलीचा हा जो सोऱ्या असतो त्याला चकलीची ती जाळी बसवून घेतलेली आहे. आतमध्ये आपल्याला या सोऱ्याला तेल वगैरे लावायची गरज पडत नाही. तर हे पीठ भरताना शक्यतो असं दाबून भरायचं. सोऱ्यामध्ये पिठात एअर बबल ठेवायचे नाहीत, नाहीतर मग चकली पाडताना ती चकली मध्येच तुटू शकते. आता इथे सोऱ्यामध्ये पीठ भरून झालंय. आता याची चकली बनवून बघायची, म्हणजे आपल्याला कळेल की आपलं पीठ बरोबर आहे की नाही. हे पहा, इथे मी जवळच एक चकली टाकून बघते. ही चकली अगदी बरोबर पडते, म्हणजे हे पीठ परफेक्ट तयार झालंय. जर चकली तुटत असेल तर थोडंसं पिठाला पाण्याचा हात लावून पीठ पुन्हा मळून घ्यायचं. आता चकल्या बनवण्यासाठी मी इथे कागदाचे असे चौकोनी तुकडे करून घेतलेत. अशा कागदावर चकल्या केल्यामुळे तेलात जेव्हा आपण चकल्या तळतो तर त्या तेलात सोडताना खूप सोपं जातं. जर तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर तुम्ही डायरेक्ट ताटावरती चकली पाडून ती हाताने सुद्धा त्या तेलात सोडू शकता. तर आता हे पहा, मी कागदावर अशी ही चकली टाकून घेते. आता चकली टाकताना सोऱ्या हा कागदापासून खूप जास्त वर धरायचा नाही, नाहीतर मग आपली चकली तुटते. तर शक्यतोवर थोडा खालीच धरायचा आणि हे चकली आपल्याला छान आपल्याला हवे तेवढे वेढे टाकून छान चकली तयार करून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने आपली अगदी सुंदर काटेरी चकली तयार झाली आहे. तुम्ही बघू शकताय चकलीला काटे खूप सुंदर आलेले आहेत आणि शिवाय ही चकली दिसायला सुद्धा छान दिसते आणि काहीच वेळ लागत नाही ही चकली बनवायला, खूप पटकन तयार होते. तर हे पहा, मी तुम्हाला ही जवळून दाखवते, ह्या चकलीला किती सुंदर काटे आलेत आणि किती सुंदर हिचा आकार तयार झालाय. आता चकली आपली टाकून झाली, ही तळून घेऊ. चकली तळण्यासाठी सुरुवातीला तेल अगदी व्यवस्थित गरम करायचं. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि आता तेलात आपल्याला हव्या तेवढ्या चकल्या सोडायच्या, म्हणजे तेलात मावतील एवढ्याच चकल्या सोडायच्या. तर मी इथे सुरुवातीला दोनच चकल्या तळून घेते, कारण मी हे कढई जी आहे ती छोटी वापरली आहे आणि चकलींचा आकार थोडासा मोठा आहे. आता मध्यम गॅसवरती ह्या चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आता तेलात चकली टाकल्यानंतर सुरुवातीचा 1 मिनिट तरी चकलीला पलटायचं नाही, ती आपोआप तेलावरती तरंगायला लागेल, मग आपल्याला ती पलटून घ्यायची आहे. आता मध्यम गॅसवरती चकली छान तळून घ्यायची. तर हे पहा, चकली तळताना असे हे चकलीतले बुडबुडे कमी झाले की मग समजायचं आपली चकली तळली गेली आहे. आता इथे चकली तयार आहे. हे पहा, मी तुम्हाला काढून दाखवते किती सुंदर ही चकली तयार झाली आहे. 4 वाटी पिठामध्ये मी मोठ्या आकाराच्या साधारण 20 ते 25 चकल्या इथे तयार केल्या आहेत आणि ही चकली मी तुम्हाला तोडून दाखवते. खूप अगदी अलगद अशी ही चकली तुटते.
तर ही shev बनवण्यासाठी इथे मी 1 किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ आपण कुठल्याही कंपनीचं वापरू शकतो किंवा मग आपली घरची चणा डाळ दळून आणली तरीही चालेल. तर हे बेसन पीठ मी छान चाळून घेते, जेणेकरून त्याच्यात काही कचरा असेल किंवा गाठी असतील ते निघून जातील. आता याच्यात मी 3.5 चमचे ओवांची पावडर टाकून घेतलेली आहे. ओवा मिक्सरमधून बारीक करून त्या चाळून घेतल्या होत्या आणि ह्याप्रमाणे ओवांची भुकटी तयार झाली आणि ती मी आता याच्यात टाकून घेतलेली आहे.
1 ते 1.5 चमचा मी इथे लाल तिखट टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे. तर आता लाल तिखटाची क्वांटिटी आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो. ओवांची सुद्धा क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि थोडासा हिंग म्हणजे पाव चमचा हिंग टाकायचा आहे. कुठलीही वातूळ गोष्ट असली की त्याच्यात जर हिंग टाकला तर त्याचा वातूळपणा थोडा कमी होतो, म्हणून इथे मी थोडासा हिंग टाकून घेतलाय. आता हे सगळं मी एकजीव करून घेते. यानंतर आपल्याला इथे 200 ml तेल टाकून घ्यायचंय. 1 किलो पिठासाठी 200 ml तेल वापरायचं, अगदी व्यवस्थित प्रमाण आहे. आता 200 ml तेल म्हणजे आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो तो चमचा 13 ते 15 चमचे एवढं तेल मी इथे हे टाकून घेतलेलं आहे. आणि आता हे तेल व्यवस्थित ह्या पिठाला लागेल अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचंय. यानंतर थोडं थोडं पाणी वापरून आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे हे पीठ भिजवून घ्यायचंय. बेसन पीठ असल्यामुळे अगदी कमी पाणी लागतं, कमी पाण्यातच आपल्याला हे बेसन पीठ भिजवायचं असतं आणि थोडं थोडं पाणी टाकायचं जेणेकरून आपल्याला अंदाज येतो की अजून आपल्याला किती पाणी वापरायचंय. आता हे पीठ भिजताना हे पीठ थोडंसं सैल आपल्याला भिजवून घ्यायचं असतं. जशी आपली पोळ्यांची कणिक असते ना त्यापेक्षा थोडंसं सैल असं हे पीठ भिजवून घ्यायचं जेणेकरून shev बनवायला आपल्याला सोपं जाईल. तर अशा पद्धतीने मी इथे हे शेवेसाठीचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने हा गोळा इथे तयार करून घेतलाय. आता शेवेचा जो साचा असतो त्याला मी सगळ्यात छोटी म्हणजे जी बारीक जाळी असते ती लावून घेतलेली आहे आणि आतून तेल लावून मग हे पीठ त्या साच्यात भरून घेतलेलं आहे. म्हणजे सोऱ्यामध्ये हे पीठ मी भरून घेतलंय. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल कडकडीत गरम झालेलं आहे. आता अशा पद्धतीने मी ही shev ह्या कढईमध्ये टाकून घेते. तर अशा पद्धतीने ही shev मी इथे कढईमध्ये टाकून घेतलेली आहे. तेल कडकडीत गरम आहे, गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि त्यानंतर आता ही shev आपल्याला दोन्ही बाजूंनी छान तळून घ्यायची आहे. shev बनवताना कधीही असं पसरट भांडं घ्यायचं जेणेकरून ही shev तळायला सोपी जाते आणि तेलही कमी लागतं. तर अशा पद्धतीने मी ही shev छान दोन्ही बाजूंनी आलटून पालटून तळून घेते. मध्यम गॅसवरती मी ही shev तळून घेते. shev टाकताना फक्त गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि नंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची. अशा पद्धतीने ही shev इथे तळून झालेली आहे. आता मी उरलेली बाकी सगळी shev छान ह्याच पद्धतीने तळून घेणार आहे. ही shev बनवायला अतिशय सोपी आहे, खूप जास्त वेळ लागत नाही. 20 ते 25 मिनिटात तुम्ही 1 किलो shev बनवू शकता, एवढी ही सोपी पद्धत आहे.
ravyache ladu बनवण्यासाठी पहिली स्टेप आहे ती म्हणजे रवा भाजून घ्यायचा आहे. इथे मी एका कढईत 2 वाटी रवा घेतलाय. ज्या वाटीने मी रवा मोजून घेतलाय त्याच वाटीने आपल्याला बाकी सगळे जिन्नस मोजून घ्यायचे. आता हा रवा आपल्याला साधारण 3 ते 4 मिनिटं मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. आपण सुरुवातीला इथे तूप टाकणार नाही, तूप आपण पुढे वापरणार आहोत. सुरुवातीला हा रवा छान मध्यम गॅसवरती तूप न घालता भाजून घ्यायचा आहे. तर इथे 3-4 मिनिटं हा रवा मी भाजून घेतलाय. आता याच्यात आपल्याला तूप टाकून घ्यायचंय. तर 2 वाटी रव्यासाठी मी इथे पाव वाटी तूप घेतलंय. आता यातलं 1 ते 2 चमचे तूप आपण इथे रव्यात आता टाकून घेणार आहोत आणि हा रवा पुन्हा 5 मिनिटं मध्यम गॅसवरती भाजून घेणार आहोत. रवा भाजताना गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही जास्त करायची नाही, अगदी मध्यम किंवा मग मंद गॅसवरतीच हा रवा भाजून घ्यायचा आहे. तूप मोजताना सुद्धा तूप आपल्याला रूम टेम्परेचरवरच मोजायचंय, पूर्ण वितळलेलं तूप सुद्धा इथे मोजू नका. तर अशा पद्धतीने 5 मिनिटं मी पुन्हा हा रवा भाजून घेतलेला आहे आणि आता या रव्यामध्ये मी पुन्हा 1 ते 2 चमचे तूप टाकून घेते. अशा पद्धतीने थोडं थोडं करत तूप टाकत गेलं तर आपला रवा खूप छान पद्धतीने भाजला जातो. आता हा रवा मी पुन्हा 5 मिनिटं भाजून घेणार आहे. 2 वाटी रवा भाजण्यासाठी मला 15 मिनिटं वेळ लागला. आता हा गॅस आपण बंद करू. आता बघू दुसरी स्टेप, ती म्हणजे साखरेचा पाक तयार करायची. तर पाक बनवण्यासाठी इथे मी 1.25 वाटी साखर घेतली आहे. 2 वाटी रव्यासाठी मी 1.25 वाटी साखर वापरली आहे, पण तुम्ही जर कमी गोड खात असाल तर हे प्रमाण कमी सुद्धा करू शकतात. त्यानंतर ही साखर आपल्याला भांड्यात अशा पद्धतीने पसरून घ्यायची आहे. आता या साखरेमध्ये साखर बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचंय. तर ही 1.25 वाटी साखरेसाठी मला इथे 1 वाटी पाणी मी या भांड्यात टाकून घेतलेलं आहे. पाणी आणि साखर टाकल्यानंतर गॅस ऑन करायचा आणि आपल्याला याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने पाक उकळायला लागल्यावर अधूनमधून चेक करायचं. चेक करताना चमच्यावरती थोडासा पाक घ्यायचा आणि त्याला पूर्ण थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतर अशा पद्धतीने बोटांनी तो पाक चेक करून बघायचा. अशी छोटीशी तार या पाकाची तुटली पाहिजे. अशी छोटीशी तार तयार झाली की लगेच गॅस बंद करायचा. हा पाक आपल्याला एवढाच पाहिजे, याच्यापेक्षा पुढे जायला नको, नाहीतर ladu कडक होतात. एक वेळ पाक कच्चा राहिला तर आपण ते ladu दुरुस्त करू शकतो, पण पाक जर कडक झाला किंवा ladu जर कडक झाले तर ते दुरुस्त करणं थोडं कठीण होऊन जातं. आता पाक तयार झालाय, याच्यात मी अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेतली आहे.
आता हा तयार झालेला पाक आपण भाजून घेतलेल्या रव्यामध्ये मी इथे टाकून घेतलेला आहे. आता रवा या पाकात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. ह्याच्यात गुठळ्या राहायला नको, अगदी छान व्यवस्थित हा मिक्स करून घ्यायचा आहे. आता जरी हे मिश्रण पातळ वाटत असलं तरी थोड्या वेळाने जेव्हा हे मिश्रण थंड होईल तेव्हा ते अगदी परफेक्ट तयार होणार आहे. तर आता हे मिश्रण मी साधारण अर्धा ते पाऊण तासासाठी झाकून ठेवते. अधूनमधून हे मिश्रण थोडंसं हलवून घ्यायचं म्हणजे गुठळ्या तयार होणार नाही. आता बघू स्टेप नंबर 3, ते म्हणजे ladu वळून घ्यायचे. तर साधारण पाऊण तासानंतर मी हे मिश्रण चेक केलं. मिश्रण व्यवस्थित थंड झालेलं आहे आणि त्याचे ladu तयार होतील असं हे मिश्रण इथे तयार झालंय. जर याच्यात गुठळ्या असतील तर त्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला हवे तेवढं मिश्रण घेऊन आपल्याला याचा ladu वळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ladu वळून घेतला की हातावरच त्याला थोडासा छान सॉफ्ट बनवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पाहिजे तर पिस्ता, बदाम, काजू कशानेही आपण त्याला गार्निश करू शकतो. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय किती सुंदर ladu इथे तयार झालेला आहे. अगदी छान ladu इथे दिसतोय. आता अशाच पद्धतीने मी हे बाकी सगळे ladu तयार करून घेते. 2 वाटी रव्यामध्ये मी इथे साधारण 12 ते 15 ladu बनवले. तर इथे अशा पद्धतीने आपले ravyache ladu तयार झालेले आहेत. हा ladu मी इथे तुम्हाला फोडून दाखवते. तर हे पहा, अगदी अलगद हाताने हा ladu व्यवस्थित तुटतोय. खाताना सुद्धा हा ladu अगदी छान रवाळ लागतो आणि तोंडात टाकल्याबरोबर विरघळतो.